पृथ्वीवरचा स्वर्ग कसा दिसतो माहिती आहे का? मग एकदा काश्मीरला याच. याच स्वर्गाची अनुभूती करण्यासाठी आपण आलोय काश्मीरला आणि मी आत्ता आहे जम्मू काश्मीरची राजधानी श्रीनगरमध्ये. जर तुम्ही श्रीनगर किंवा काश्मीर ट्रिप प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे बरं का. या व्हिडिओमध्ये आपण श्रीनगरमधील साईट सीइंग्स, राहण्यासाठी हॉटेल्स, फिरायचं कसं आणि बजेट या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. श्रीनगरमधील सगळ्यात मेन अट्रॅक्शन म्हणजे येथील Dal Lake आणि त्यात केली जाणारी शिकारा राईड. श्रीनगरच्या मध्यभागी असलेल्या दल लेकचे क्षेत्र जवळपास 20 किलोमीटर इतके आहे. कडाक्याच्या थंडीमध्ये Dal Lake पूर्णपणे गोठून जातो. दल लेकवर राहण्यासाठी हाऊस बोट्स म्हणजेच लाकडाची सुंदर नक्षीकाम केलेली घरे देखील आहेत. जवळपास 900 ते 1000 रुपयेपासून सीझननुसार तुम्हाला इथे हाऊसबोट मिळतात. पण हाऊसबोटमध्ये जाण्यासाठी तुम्हाला दरवेळी शिकारा करून जावे लागते. शिकारा म्हणजे एक पारंपरिक काश्मीरी लाकडी बोट. शिकारा राईडचे रेट्स दल लेकमधील पॉइंट्स आणि किती वेळ राईड करणार यावर ठरतात. आम्ही जवळपास 30 ते 40 मिनिट राईड केली, त्याचे आम्ही 500 रुपये दिले. दल लेकमधील फ्लोटिंग मार्केटमध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स, शाल, काश्मीरी वस्तू, गालिचे यांचे शॉपिंग करू शकता. दल लेकच्या जवळच आहे श्रीनगरमधील अतिशय पवित्र आणि आध्यात्मिक स्थान श्री शंकराचार्य यांचे मंदिर आणि तपस्यास्थळ. डोंगराच्या शिखरावर वसलेले हे मंदिर भगवान शिवाचे निवासस्थान आणि आदि शंकराचार्य यांच्या वास्तव्याने पावन झालेले ठिकाण आहे. देशभरातून अनेक पर्यटक येथे दर्शनासाठी येतात. जवळपास 250 पायऱ्या चढून मंदिरात जावे लागते.
या मंदिराचे बांधकाम कधी झाले हे निश्चित माहीत नाही, पण ते 9व्या शतकातील असल्याचे मानले जाते. येथील गुहेमध्ये आद्य शंकराचार्य तपश्चर्येसाठी बसत असत. मंदिरातून दिसणारा श्रीनगर शहराचा व्ह्यू म्हणजे साक्षात स्वर्ग सुखाची अनुभूती आहे. श्रीनगरमधील आणखीन एक आकर्षण म्हणजे येथील गार्डन्स. अतिशय सुंदर आणि वेल मेंटेन अशा येथील बागा पाहून तुम्ही अधिकच श्रीनगरच्या प्रेमात पडता. ही आहे Nishat Bagh, garden of joy. 1633 मध्ये तयार केलेली ही बाग 12 टेरेससाठी प्रसिद्ध आहे. दल लेकचा सुंदर नजारा या बागेतून पाहता येतो. निशात बागेचे एंट्री तिकीट मोठ्यांसाठी 30 रुपये आहे, तर लहान मुलांसाठी 15 रुपये आहे. रंगीबेरंगी फुलांनी भरलेली बाग, पाण्याचे झरे, मोठमोठे चिनार वृक्ष आणि समोरच असलेला दल लेकचा व्ह्यू तुम्हाला स्वर्गसुखच देतो. झबरवान पर्वतरांगेच्या वर 5000 फूट उंचीवर सुंदरपणे वसलेला परिमहाल श्रीनगरमधील सर्वात मोहक दृश्यांपैकी एक आहे. दूरवर पसरलेल्या डोंगररांगा आणि चमचमणारे पाणी पाहताना हा महाल आपल्या नावाला खरोखरच न्याय देतो असं वाटतं. 7 टेरेस असलेली ही महालाची रचना 16व्या शतकात बांधली होती. पर्शियन वास्तुकलेचे वैशिष्ट्यपूर्ण घटक, सुंदर कमानी आणि टेरेस बागा यामुळे हा महाल इतर काश्मीरी स्मारकांपेक्षा वेगळा ठरतो. परिमहालाचे तिकीट 30 रुपये आहे. फिरून दमला असाल तर इथल्या गुलाबी थंडीत काश्मीरी कावा पिणं तर गरजेचंच आहे. केसर, लवंग, दालचिनी, वेलदोडे, गुलाब पाकळ्या, सुंठ, बदाम आणि बरेच काही काही पदार्थ घालून एकदम कडक असा शाही चहा करतात. त्यालाच येथील काश्मीरी कावा चहा म्हणतात. दल लेकच्या कट्ट्यावर बसून निवांत कावा प्यायची मजा काही वेगळीच. शहाजहानने आपल्या मोठ्या मुलाला भेट दिलेली प्रसिद्ध चष्मेशाही बाग देखील सौंदर्याचा उत्कृष्ट नमुना आहे. एका झऱ्याभोवती ही बाग बांधली आहे. जमिनीच्या उतारामुळे बागेची रचना टेरेस स्वरूपात झाली आहे. बागेचे मुख्य आकर्षण म्हणजे येथील झरा आणि रंगीबेरंगी फुलांची झाडे.
चष्मेशाही बागेचे तिकीट 30 रुपये आहे. श्रीनगरमधील Lal Chowk हा एक समृद्ध इतिहास आणि महत्त्व असलेले ठिकाण आहे. 1948मध्ये जवाहरलाल नेहरू यांनी येथे भारताचा राष्ट्रीय ध्वज फडकवला होता. हा चौक राजकीय घटनांचा केंद्रबिंदू राहिला आहे आणि विविध राष्ट्रीय उत्सवांचा साक्षीदार देखील आहे. चौकाच्या मध्यभागी उभे असलेले घंटाघर श्रीनगरच्या धैर्य आणि चिकाटीचे प्रतीक आहे. येथे मोठी काश्मीरी बाजारपेठ आहे, जेथे तुम्ही अस्सल काश्मीरी वस्तू, ड्रायफ्रुट्स, शाल, गालिचे अशा गोष्टी खरेदी करू शकता. आता पाहूया श्रीनगर फिरायचं कसं. श्रीनगर साईटसीइंगसाठी तुम्ही प्रायव्हेट रिक्षा किंवा कार करू शकता. 800 ते 900 रुपयेमध्ये तुम्ही रिक्षानी श्रीनगर सिटी टूर करू शकता. तसेच येथे महिलांसाठी मोफत बस प्रवास आहे, त्यामुळे बसने देखील तुम्ही इथे फिरू शकता. अगदी एक दिवसात देखील तुम्ही संपूर्ण श्रीनगरची सिटी टूर करू शकता. राहण्यासाठी येथे अनेक हॉटेल्स, होमस्टेज आणि हाऊसबोट्स आहेत. होमस्टेजचे रेट साधारण 1000 रुपयेपासून सुरू होतात. आम्ही दल लेकच्या समोरच असलेल्या होमस्टेमध्ये राहिलो होतो, जी रूम आम्हाला 1000 रुपयेमध्ये मिळाली. सीझननुसार हे रेट्स कमी जास्त होतात. तसेच जेवणासाठी अनेक व्हेज आणि नॉनव्हेज हॉटेल येथे आहेत. श्रीनगरला पोहोचण्यासाठी तुम्ही रेल्वे किंवा फ्लाईटनी येऊ शकता. श्रीनगर एअरपोर्ट हे जवळील एअरपोर्ट आहे, तर जम्मू स्टेशन हे जवळील रेल्वे स्टेशन आहे. पुणे मुंबईवरून साधारण 6000 ते 7000 रुपयेमध्ये तुम्ही फ्लाईटनी श्रीनगरला पोहोचू शकता. एअरपोर्टपासून Dal Lake साधारण 22 किलोमीटर आहे. आजचा आपला श्रीनगर दर्शनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि कोणतं ठिकाण तुम्हाला सगळ्यात जास्त आवडलं हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण तुमची एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाची असते. त्यामुळेच आम्हाला तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळते. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.